कुठलाही खाद्यपदार्थाचा व्यवसाय जसे किराणा, पाणीपुरी, स्वीट मार्ट, देशी विदेशी दारू, हॉटेल, बार, रेस्टॉरंट, अन्नपदार्थ पॅकिंग इत्यादीची उत्पादन, साठवणूक, विक्री, वितरण करण्याकामी अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत परवाना आवश्यक आहे. याचाच भाग म्हणून अन्न व औषध प्रशासनातर्फे दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी अन्न औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी मेसर्स नाशिक टी कंपनी, बाजार पटांगण, नाशिक, कळवण रोड, दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी धाड टाकली असता त्या ठिकाणी घाऊक चहा पावडर विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आले. तपासीनंतर नंतर सदर पेढीत चहा पावडर साठवणूक तथा विक्रीबाबतचा अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत परवाना नसल्याचे आढळून आले. तसेच त्या ठिकाणी विक्रीसाठी साठवलेल्या चहा पावडरच्या पोत्यावरील लेबलवर कायद्यानुसार आवश्यक असणारे मजकूर नसल्याने सदर अन्नपदार्थ हा मिथ्याछाप सदरात मोडत असल्याने अन्न सुरक्षा यांनी वरील साठ्यातून दोन नमुने विश्लेषणासाठी घेऊन उर्वरित साठा पाचशे साठ किलो, किंमत दोन लाख एक हजार सहाशे इतका जप्त केला असून सदर पेटी पेढीस परवाना नसल्याने व्यवसाय बंद ठेवण्याचे निर्देश त्यांना देण्यात आले. सदरचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले असून विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कारवाई करण्यात येईल. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त नाशिक विभागचे उदयदत्त लोहकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न विवेक पाटील, अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख, नमुना सहाय्यक विजय पगारे या पथकाने केली असून प्रशासनामार्फत जनतेस आवाहन करण्यात येते की भेसळयुक्त पदार्थाच्या विक्रीबाबत काही गुप्त माहिती असल्यास कार्यालयास लेखी तक्रारीद्वारे कळवण्यात यावी किंवा तसेच F O S C O S dot F S S A I dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवण्यात यावी. पुन्हा एकदा सांगतो, F O S C O S dot F S S A I dot G O V dot I N हे सगळे लहान लिपीत लिपित आहे. या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला तक्रार कर करता येईल असे सहाय्यक आयुक्त उदयदत्त लोकरे यांनी सूचना केलेली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरी.